जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर विधानसभा मतदारसंघाचे कर्मचारी वर्गाचे प्रशिक्षण श्री शिवाजी हायस्कूल येथे 3 टप्प्यात देण्यात आले. EVM व VVPATचे हाताळणी प्रशिक्षण सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विजयकुमार भांगरे, तहसीलदार सुनीता जऱ्हाड, निवासी नायब तहसीलदार राजेंद्र नजन यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी नवापूर तालुक्यातील सर्व विभागातील कर्मचारी तसेच सर्व शिक्षक व इतर कर्मचारी यांनी प्रत्यक्ष VVPAT मशिनीची हाताळणी केली. या नवीन मशिनीबाबत सर्व कर्मचाऱ्यांमध्ये कुतूहलता दिसून आली. या प्रसंगी तहसील कार्यालयाचे तसेच ITI Navapur चे प्रशिक्षित कर्मचाऱ्यांतर्फे प्रशिक्षण देण्यात आले. तसेच सर्व कर्मचाऱ्यांचे याविषयी असणाऱ्या सर्व शंकांचे समाधान करण्यात आले. दिनांक 10 मार्च 2019 पासून आचारसंहिता लागल्यापासून तहसील कार्यालयात धावपळ दिसून आली. लोकसभा निवडणूक 2019 सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन सर्वपरी प्रयत्न करीत आहे. यासाठी सर्व कर्मचारी अहोरात्र काम करताना दिसून आले. या प्रशिक्षणासाठी तहसील कार्यालयाचे पुरवठा निरीक्षक Milind Nikam, DP Kulkarni, VP Ahirrao, Gopal Chaudhari तसेच सर्व तलाठी मंडळ अधिकारी, ITI कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. पाटील लॉयनसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.
त्याच्यामुळे सर्वांनी त्याची काळजी घ्यायची. त्याला आपल्याला मॉक पोल हा एकदाच घ्यायचा आहे. तो मॉक पोल घेताना तुम्ही सर्वांनी काळजी घ्यायची. मॉक पोल फक्त आपल्याला सकाळी आम्ही मशीन दिल्यानंतर तुम्हाला सकाळी मॉक पोल घ्यायचे आहेत. त्याच्यात पेपर रोल असतो. हा जो पेपर रोल आहे तो आम्हाला ऑलरेडी हेच तुम्हाला सील केलेला असेल. हे पेपर रोल फक्त त्याचे 1500 मतदानाची कॅपॅसिटी आहे. वोटिंग 1500 पर्यंत ते चालतं. त्याच्या आणि अगोदर तुम्हाला हे सील करून आल्यानंतर तुम्हाला आतमध्ये काही हे फक्त तुम्हाला दाखवलं, याच्यामध्ये आतमध्ये काय असतं ते हा डिस्प्ले युनिट आहे.